नमस्कार. चिमुकली घरात साफसफाई करत होती. हातात झाडू पोछा घेऊन फरशी पुसत असताना अचानक बेड खालून. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान viral होत आहेत. त्यांचे चालणे, वागणे, बोलणे हे अनेकांना भुरळ पाडत असतं. सध्या एका चिमुकलीनेही नेटकऱ्यांना चांगलीच भुरळ पाडलेली दिसत असून व्हिडिओ तुफान viral होत आहे.
हे काय आहे?
दिसत आहे तिकडलं पण निघाला, पण तू इथे बांध केलं ना मम्मा, म्हणून फुटा वाढत आहे.
हा. हो का?
हे बघ, हे बघ, हे बघ, वरती आलं. मम्मा, हे हे करून बरं मम्मा, टाईट करू बरं.
काय टाईट करू?
मम्मा, हे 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 खाली करून बरं ना.
काय खाली करू?
हे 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 खडकर.
हे खाली करू? घे.
हे बघ. मम्मा, हे पण खाली कर.
काय?
हे बघ, हे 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 हे.
खालीच आहे बेटा ते.
नाही नाही, हे हे.
अच्छा, ठीक आहे, हा करते.
हे हे का?
घे. झालं आता?
इथून मला पोछा मारते ना, मग हे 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 मग खाली करायला लागते.
हो काय? तू पोछा मारते तर हे खाली करावं लागते का?
मम्मा, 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 याला काय म्हणतात?
पोछा आहे बेटा तो.
मम्मा, याला काय म्हणतात त्याला?
दोरी आहे, त्या दोरींनी ते बनलेलं आहे सगळं. छोट्या छोट्या दोरी आहे, त्याला ते क्लब करून ते तसा पोछा बनलेला आहे.
आता फरशी बनलेला आहे का?
हम्म.
आपण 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 याच्या खाली मारायचं. मग हे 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 बघ, कसं मारायचं, मग याचा डक्का मारायचा, डक्का.